शिक्षण क्षेत्रात गेल्या पंधरा वर्षांपासून नावाजलेल्या, उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवत असलेल्या ओझरमधील नामांकित ॲम्बिशन क्लासच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये चित्रकला स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, निबंध लेखन आणि सुंदर हस्ताक्षर स्पर्धा इत्यादी स्पर्धा आहेत. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा हा या स्पर्धेमागचा उद्देश आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवून आजच आपली नावे प्राध्यापक कर्डक सर, उपाध्याय मॅडम यांच्याकडे नोंदवावी असे आवाहन ॲम्बिशन क्लासच्या वतीने करण्यात आले आहे. विजेत्या स्पर्धकाला रोख बक्षिसे, ट्रॉफी व मेडल देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात येणार आहे. स्पर्धेची तारीख रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस आहे. नाव नोंदणीकरता योगेश कर्डक sir, mobile number nine eight three four one five two one nine seven आणि अर्चना उपाध्याय madam nine eight two three eight zero six four seven eight या क्रमांकावर संपर्क साधावा.